shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी आहे पिठोरी अमावस्या. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला फार महत्त्व आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी स्नान, दान आणि पितरांचे श्राद्ध तर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. मान्यतानुसार या दिवशी पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख शांती येते. पौराणिक मान्यतानुसार देवी पार्वतीने भगवान इंद्राच्या पत्नीला या अमावस्येची कथा ऐकवली होती. धार्मिक मान्यतानुसार पिठोरी अमावस्येच्या दिवशी व्रत केल्याने बुद्धिमान आणि बलशाली पुत्राची प्राप्ती होते. या दिवशी गरजूंना भोजन दान करावे, तसेच झाडाखाली दिवा लावावी, त्याची परिक्रमा करावी. यामुळे जीवनात शांती टिकून राहते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख आणि अडचणी दूर होतात. तसेच शनिदेवाची पूजा करणे देखील महत्त्वाचे आहे, कारण अमावस्या तिथी शनिदेवाला समर्पित आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वतीसोबत 64 योगिनींची पूजा करतात. पौराणिक मान्यतानुसार या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनलेल्या मूर्ती आहेत, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून 64 योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांना संतती सुख देते. पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी कुश गवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते. पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते. तसेच कालसर्पदोषापासून मुक्तता मिळवण्याकरता या दिवशी विशेषतः महादेवांची पूजाही केली जाते. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने अखंड सौभाग्याचं वरदान प्राप्त होतं. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा देवीसह 64 योगिनींच्या मूर्ती पिठापासून बनवल्या जातात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच पिठोरी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे 3 पिढ्यांचा पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा, नजरबाधा, करणीबाधा नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देणार आहेत. तर हा दही भाताचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहणे, जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात. याशिवाय जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि सूर्याचा संयोग असतो किंवा सूर्याचा केतूचा संयोग होतो, अशा स्थितीत पितृदोष तयार होतो. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, तसेच आपली मुलं खूप अभ्यास करतात, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत आहेत, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर आवर्जून तुम्हाला पिठोरी अमावास्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा सेवा ह्या करण्याची गरजही भासत असते. कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला पिठोरी अमावास्येच्या दिवशी रात्री झोपायच्या अगोदर करायचं. म्हणजे तुमचं जेवण झाल्यानंतर स्वयंपाकघर पूर्ण आवरून झालं की झोपायच्या अगोदर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटी भात हा शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही आहे, नुसता भात हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या पेपर प्लेटवर किंवा द्रोणमध्ये हा भात जो आहे तो काढून घ्यायचा आहे. भात थंड झाला की त्यावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं आहे. त्या दह्यावर आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकून घ्यायचं, तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आता हे दही भात जे आहे ते आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला हा दहीभात जो आहे तो फिरवून घ्यायचा आहे. आपल्या संपूर्ण घरामधनं हा दहीभात फिरवून झाल्यानंतर आपल्याला हा दहीभात जो आहे तो आपल्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायचा आहे. पण एकदा तुम्ही हा दहीभात बाथरूममध्ये ठेवला की त्यानंतर तुम्हाला हे बाथरूम जे आहे ते वापरता येणार ना. आता बरीच लोकं असं म्हणतात की आमच्या घरी एकच बाथरूम आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुम्ही काय करा, त्या दही भातावर तुम्हाला एक बालदी जी आहे ती पालथी करून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही ते बाथरूम जे आहे ते वापरू शकतात. आता आपल्याला हे संपूर्ण रात्रभर दहीभात जे आहे ते आपल्या बाथरूममध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे शनिवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर आपल्याला उठायचं आणि आंघोळ न करताच आपल्याला हे दहीभात जे आहे ते तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं. आता बाहेर गेल्यानंतर तुम्हाला एखादा कुत्रा दिसला, गाय दिसली तर त्यांच्या पुढे तुम्ही हा दहीभात ठेवू शकतात किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन हा दहीभात ठेवून द्या, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी, कीटक हे भात खातील. हे सुद्धा केलेलं आपल्याकडनं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. एकदा तुम्ही हा दहीभात झाडाखाली ठेवला की तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आणि स्वच्छ आंघोळही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचा. मी प्रत्येक अमावस्येच्या दिवशी हा उपाय करते. हा अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.